दर्शकांना नमस्कार. आज आपण पाहत आहात, आपण आहात लाईव्ह कळंब धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये. आणि माझ्यासमोर एक उंट उंट आहे एका गाडीमध्ये बांधलेला. तो बांधलेला असू द्या, पण इतक्या बेरहमीने बांधलेला आहे की त्याचं अक्षरशः त्याचं पाहू शकता, त्याचं मुंडकं एक साईडला, म्हणजे तोंड एक साईडला क्रॉस याच्यामध्ये बांधलेला आहे. माझ्याकडे आज कॅमेरामॅन नाही आहे पकडण्यासाठी, त्यामुळे थोडं डिस्टर्ब होतो व्हिडिओ शूट करण्यासाठी. पाहू शकता, तो त्याच्या पोटाला दोन दोऱ्या बांधलेल्या आहेत, पाय बांधलेले आहेत आणि त्याचं मुंडकं एक साईडला कोपऱ्यामध्ये असं 3-4 जागेवरती बांधलेलं आहे. आणि गाडी नंबर आहे MH 13 DQ 7096. इतक्या निर्दयीपणे या प्राण्याला बांधलेला आहे उंटाला की तो खूप झटपट करण्याचा प्रयत्न करत आहे, सुटण्याचा प्रयत्न करत आहे, पण तो सुटत नाहीये. ही जी वाहतूक आहे प्राण्यांची, निर्दयी वाहतूक, एकदम चुकीची वाहतूक आहे. प्रशासनानं या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. शेवटी ज्याची त्याला जीव आहे. एखाद्या प्राण्याला इतकं निर्दयपणे बांधणं, तोंड बांधणं, पाहू शकता उंटाची हाईट आपण पाहू शकता 20-25 फूट असते उंचीला, खूप एक 15-20 फूट असतो, परंतु बघा त्याला कसं निर्दयपणे बांधलेलं आहे. त्याला त्याचं तोंड एक साईडला बांधलेलं आहे. मी संबंधित ड्रायव्हरला गाडी उभा करून याचा जाब विचारणार आहेच. बघा तो किती झटपट करतो उठण्यासाठी तेव्हा बघा बघा, या अशा गोष्टी व्हायला नको आहेत. ठीक आहे, संबंधित मी गाडी थांबवून त्याच्याशी जाब विचारीन की ही कृत्य तुम्ही का करत आहे, दुष्कर्म आहे. एखाद्या प्राणाला इतके यातना देणं एकदम चुकीचंच आहे. ओके, धन्यवाद. रोड थोडा खराब असल्यामुळे माझं शूट व्यवस्थित होत नाहीये. पाहतो विचारून मी त्याला याविषयी सखोल बोलणार आहे, कारण त्याच्या पोटाला बांधलेलं आहे, तो उठण्याचा प्रयत्न करत आहे. बघा बघा, तो उठण्याचा खूप प्रयत्न करतोय. ओके, धन्यवाद.